Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the
किती सुंदर कलर आहे बघा, ब्ल्यू. आणि ही जरा अशी सिल्क सारखी आहे, मिक्स आहे. आणि याचा पदर पण खूप छान आहे, हे बघा. एक ही आहे पटोला, बघा किती मस्त आहे ही पण. तुम्हाला कोणता कलर आवडतो हे मला सांगा तुम्ही. ही आहे एक, ही अंगाला अगदी अशी चोपून बसते, खूप सॉफ्ट आहे, एकदम हलकी, असं वाटतच नाही, कम्फर्टेबल एकदम मस्त. एक ही आहे, पूर्ण केशरी कलर आहे आणि याच्यामध्ये छान असं बुट्ट्या बुट्ट्या आहेत. आणि याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येते याच्यामध्ये. काही ही मस्टर्ड कलरची, पण बघा किती सुंदर आहे. आणि याचे काठ आहे बघा मस्त, असंच ब्लाऊज आहे याच्यामध्ये. आणि ही एक आहे, ही पण खूप सुंदर दिसते. आणि याच्यात हे जे काठ आहेत ना, इथे छान मस्त मोर वगैरे आहेत.
एक आहे ही ब्लॅक कलरची, ही तर खूपच छान दिसते माझ्या अंगावर. नेसल्यावर इतकी भारी दिसते ना ही, खूप सुंदर आहे. एक आहे अजून, ही पण ही क्रेपची आहे, ही पण खूप हलकी वाटते अंगावरती, खूप सुंदर आहे. आणि ही एक येलो कलर, आणि याचे काठ बघा किती मस्त आहेत, एवढे ब्रॉड आहेत बघा. नेसल्यावर खूप छान दिसते ही साडी. आणि ह्याच्यामध्ये ना पिंक कलरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे एकदम कॉन्ट्रास्टमध्ये आणि खूप छान दिसतं, येलो आणि पिंक कॉम्बिनेशन. ही पण खूप सुंदर साडी आहे, सॉफ्ट अगदी. हे माझ्या बहिणीचं लग्न होतं, लहान्या बहिणीचं, तेव्हा मी ही साडी घेतली होती. बघा किती छान कलर आहे याचा, खूप सुंदर साडी आहे, नेसल्यावर खूप भारी दिसते. चिंतामणी कलर, खूपच सुंदर. त्याचा पदर दाखवते, आहे ना छान मस्त. तुम्हाला कोणती साडी आवडते मला नक्की सांगा. खूपच सुंदर आहे ही साडी.
एक ही आहे व्हाईट, खूप जुनी साडी आहे ही. माझं लग्न झालं होतं तेव्हा, त्याच्यानंतर मी ही घेतली होती. जवळजवळ याला 13 वर्ष झाले साडीला. हे बघा, तेव्हा स्टोन वर्क असायचं ना, त्याच्यावर छान स्टोन वगैरे आहे, पूर्ण भरलेली आहे ही साडी. एक आहे ही पैठणी आहे, मस्त मोर वगैरे आहे त्याच्या काठांवरती आणि कलर तर खूपच छान आहे. ग्रीनही नाही म्हणता येणार आहे ना, बहुतेक बॉटल ग्रीन वगैरे असेल. आणि सेम असं याच्यामध्ये असं ब्लाऊज आहे. ब्लाऊजचं कलेक्शन मी नंतर दाखवेल, आता फक्त साड्याच दाखवते. आणि याचा पदर पण बघा आहे ना, मस्त आहे ना, छान. आपल्या सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय असतो साड्या म्हटल्या की. एक आहे ही, याची काठ पण बघा आणि हा याचा पिंक पदर. ही पण बघा किती सुंदर आहे. एका साईडला असे जरा एवढ्या साईजचे काठ आहेत आणि दुसऱ्या साईडला एकदम अशी ब्रॉड आहे. खूप सुंदर आहे ही पण. आणि हिचा पदर पण खूप छान आहे.
ही एक आत्ता घेतली मी एप्रिल महिन्यामध्येच, व्हाईट साडी. व्हाईट आणि पिंक असं कॉम्बिनेशन आहे याचं. ही तर खूपच छान दिसते. आपल्याला साड्या कितीही घेतल्या तरी कमीच असतात. एक आहे ही सेमच आहे, याच्यासारखंच आहे. आणि आता हे बघा, ही साडी पण माझ्या लग्नातली आहे.
मी जपून ठेवली ही साडी.
लग्नात मस्त लाईट वेट घेतली होती मी ही साडी. आता ब्लाऊज नाही आहे याचं, पण मी आता तयार करेल याच्यासाठी ब्लाऊज. स्टोन वर्क आहे याच्यावर पूर्ण. मी ही साडी तर बघा, ही साडी माझ्या साखरपुड्याची आहे. ही पण मी अजून जपून ठेवली आहे साडी, पण यात जरा फेड झाली आहे ही, याचा कलर गेलाय, पण तरी सुद्धा मी ही ठेवली आहे. एक आहे ही साडी, ही मला माझ्या आईने घेतली होती जेव्हा माझा मोठा मुलगा मला झाला होता. डोहाळे जेवणाच्या वेळेला मला ही साडी आईने घेतली होती. ही पण साडी खूप छान आहे, ग्रीनवाली.
आणि हा आहे माझ्या लग्नातला शालू. जवळजवळ 17 वर्षापूर्वी शालूंचीच फॅशन होती, शालूच घ्यायच्या जास्त करून लग्नामध्ये नेसायला. तर हा आहे माझ्या लग्नातला शालू. कलर पण बघा किती छान आहे. आणि याच्यावर पूर्ण सिल्वर वर्क केलेलं आहे. पदर पण एकदम भरलेला आहे याचा. तुम्हाला कोणती साडी आवडली हे मला नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.